नमस्कार मंडळी, मी अजिता. आज मी तुम्हाला एका अप्रतिम ठिकाणी घेऊन आले आहे. अमाप निसर्ग सौंदर्य आणि त्यासोबतच आपलं श्रद्धास्थान या निसर्ग सौंदर्यात वसलेलं आहे. मंडळी, रत्नागिरी जवळीलच काळबादेवी या गावातील रामेश्वर आणि कालिका मातेचं मंदिर असणाऱ्या ठिकाणी आपण आलो आहोत. अगदी सूर्योदयाच्या वेळी आणि त्यामुळे नजारा अजूनच अप्रतिम दिसतो आहे. अतिशय सुंदर असं हे मंदिर, मंदिराच्या अगदी समोर असणारी खाडी आणि तिथून सूर्योदय होतो आहे. मंडळी, कल्पना करू शकता ना, नाद खुळा, इतकं सुंदर वातावरण, शांती.
मंडळी,
मी आजपर्यंत फक्त ऐकून होते की एखादा नजारा, सृष्टी सौंदर्य पाहून वेडं व्हायला होतं. आज मी अनुभवते आहे हे.
सकाळी सकाळी आल्यामुळे सूर्योदय होतच होता आणि हे समोर मंदिराच्या समोर असणारा हा खाडीचा भाग हा अतिशय सुंदर दिसतो आहे.
आपलं श्रद्धास्थान असलेलं हे मंदिर आणि त्यासमोर असणारी ही खाडी, तिथून होत असणारा सूर्योदय, पक्ष्यांचे मधुर आवाज, पाण्याचा होणारा कुठेतरी छोटासा आवाज, खाडीतील बोटी, इतकं सुंदर वातावरण आणि प्रसन्नता जाणवत होती. सांगू.
सोबत आहेत दीपक मालगुंडकर आणि त्यांची कन्या क्रांती मालगुंडकर. तर आपल्याला पूर्ण या देवाची आणि या मंदिराची सर्व माहिती हे दोघंजण देणार आहेत. नमस्कार.
नमस्कार. मंडळी, प्रवेशद्वारातून आत येताना आधी आपल्याला कालिका मातेचं मंदिर लागतं. मात्र गावातील प्रथाच आहे की आधी आपण रामेश्वर मंदिरामध्ये जातो. खाडीच्या किनाऱ्याला लागूनच फरसबंदी दगड, तुळशी वृंदावन आणि दोन भव्य दिव्यांसह रामेश्वराचं मंदिर बांधलं आहे. मुख्य मंदिरामध्ये एक भव्य सभामंडप आणि स्वयंभू म्हणजेच श्रीदेव रामेश्वराची स्वयंभू पिंडी आहे. मंडळी, या देवस्थानाचा एक दरारा आहे. या मंदिरामध्ये प्रवेश करताना सुद्धा आपल्याला तो जाणवतो. आपल्यामध्ये आपोआप एक प्रकारची शिस्त येते, लीनता येते. त्या मंदिरातील शांती आपल्याला त्या शिस्तीची जाणीव करून देते. नतमस्तक होतो आपण या मंदिरामध्ये आल्यावर. या मंदिरामध्ये खूप छान वाईब्स मिळाल्या, मनामध्ये प्रसन्नता जाणवली. कितीतरी भाविक येत जात होते, पण इथे शांतता पाळली जात होती, हे मला खूप जाणवलं.
शंकराची स्वयंभू पिंडी समोर होती आणि आज मला तो योग आला होता या मंदिराला भेट देण्याचा, हे मी माझं भाग्य समजते. मंडळी, या मंदिराचं एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे सुमारे 500 किलोग्रॅम वजनाची भव्य घंटा. ही घंटा पोर्तुगीज काळातील असून त्यावर 1737 साल कोरलेले आहे. पेशव्यांच्या काळात ही घंटा सांगलीचे सरदार पटवर्धन यांनी विसाजीपंत लेले यांच्यामार्फत उंटावर बसवून येथे पाठवली होती असं सांगितलं जातं. या घंटेचा आवाज अगदी समोर असणाऱ्या साखरतरच्या पुलापर्यंत जातो. या मंदिराच्या या चौकोनामध्ये इथे उभं राहून कुणीही व्यक्ती खोटी शपथ घेऊ शकत नाही. या मंदिरावर प्रत्येकाचा प्रचंड विश्वास आहे आणि एक जरब आहे, भीती आहे. चुकीचं वागलंच जाणार नाही आणि चुकून जरी चूक झाली तर ती इथे कबूल केली जाते. मंदिराचे पुजारी इथे आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
हां दादा, रोज पूजा करता इथे?
हो, मी दररोज पूजेला वैष्णवीतून येतो.
अच्छा
सकाळी 6-8 वाजेपर्यंत येतो इकडे.
अच्छा. आणि मग पूजा झाली की जाता का?
8 जातो आणि सोमवारी 12 वाजेपर्यंत असतो, 12.
दुपारपर्यंत असता. अच्छा. कसं वाटतं रामेश्वराची पूजा करायचा तुम्हाला रोज एवढा मान मिळतो आहे किंवा ती एक श्रद्धा आणि अशा श्रद्धेच्या ठिकाणी तुम्हाला राहता येतंय, हे तुम्हाला तुमचं भाग्य वाटत असेल, बरोबर?
मान आहे. हो. हो.
आभारी आहे तुमची. इथे हा नंदी, गणपती आणि ही देवीची मूर्ती. या सर्व घंटा नवसाच्या आहेत. इथे नवस बोलले जातात आणि ही घंटा आठवणीने बांधली जाते. मंदिराचा मेंटेनन्स अतिशय चांगला ठेवला आहे. सर्वजण गावकरी या मंदिराची काळजी घेत आहेत हे अगदी जाणवतं. क्रांती, एक तू नेहमी भजन गातेस, भजन करतेस तू, मंदिरामध्ये पण तुझे प्रोग्राम होतात. आज एखादं होऊन जाऊ दे ना.
ते सांगू मी सांगू कुणाला, माझ्या रामेश्वर स्वप्नात आला, माझ्या रामेश्वर स्वप्नात आला, माझ्या स्वप्नी आला गळा घालून माळा, माझ्या स्वप्नी आला गळा घालून माळा, माझा आनंद होई मनाला, माझ्या रामेश्वर स्वप्नात आला, माझ्या रामेश्वर स्वप्नात आला.
ती अतिशय सुंदर.
Thank you.
ताई, तुम्ही ही रोज सेवा करता?
हां, मधीच अडचण तर आम्ही येत नाही.
बरोबर.
आम्हाला येता येत नाही देवाजवळ मग असं.
बरोबर.
नाही तर आम्ही येतो.
हां, रोज पाणी आणता?
हा, रोज पाणी 5 कळशा पाणी घालते.
5 कळशा.
हां.
अरे वा, खूप छान. या गावातील स्त्री पुरुष बरेच जण नित्यनेमाने रामेश्वराच्या विहिरीतील पाणी स्वतः आणून काकांकडे देतात आणि काका त्या पाण्याचा अभिषेक या स्वयंभू पिंडीवर करतात. आज मला पण या योगाचा लाभ घेण्याची इच्छा निर्माण झाली. मी सुद्धा तिथे परवानगी घेऊन रामेश्वराच्या विहिरीवर पाणी आणण्यासाठी गेले. मंदिरामध्ये एंट्री केल्यावर उजव्या साईडला इथे बाजूलाच रामेश्वराची विहीर आहे. क्रांती, या विहिरीबाबत काय सांगशील?
रामेश्वराच्या विहिरीला गावात किती मे महिन्यात प्रॉब्लेम आला पाण्याला, तरी ह्या विहिरीला वर्षाच्या 12 महिने पाणी असतं.
अरे वा,
आणि शाळेच्या खाली आपण आलो ना की ह्या खालच्या गावात पूर्ण खारं पाणी आहे, पण विशेष म्हणजे ह्या विहिरीलाच फक्त गोडं पाणी.
ग्रेट. बऱ्याच वर्षांनी या मंदिराच्या आणि या प्रथेच्या निमित्ताने मला विहिरीचं पाणी स्वतः काढण्याचा योग आला. हा आनंद काही वेगळाच होता. स्वतः विहिरीचं पाणी काढून स्वयंभू मूर्तीला त्याचा अभिषेक होणार या कल्पनेनेच मला खूप भारी वाटलं होतं आणि ती प्रत्यक्षात करता आली कृती, यासारखं भाग्य नाही. दादा, खूप समाधान वाटलं. ही रामेश्वराची मूर्ती नामसप्ताहाला बाहेर येते. महाशिवरात्रीला फक्त एकच दिवस पालखी पूर्ण गावामध्ये फिरते, त्यावेळी सुद्धा ही मूर्ती बाहेर घेतली जाते. मंडळी, या मंदिरामध्ये बऱ्याच गोष्टींची शिस्त पाळली जाते. इथे हा नंदी, गणपती आणि ही देवीची मूर्ती. हे गावातील दादा आनंदाने फोटो काढून घ्यायला आले. मंदिराच्या आतल्या साईडने सुद्धा बाहेरचं दृश्य पाहायला अतिशय सुंदर दिसत होतं. असं वाटत होतं की आपण परत जाऊच नये, इथेच बसून हे मंदिर, हे समोरचं विहंगम दृश्य पाहत बसावं.
खूप छान. मंदिराला केलेलं हे लाकडी काम अतिशय कोरीव आणि सुबक आहे. मंदिराचं सौंदर्य या गोष्टींमुळे खूप वाढतंय. आणि फक्त काम नव्हे तर या सर्वाचा मेंटेनन्ससुद्धा अतिशय सुंदर ठेवला आहे. प्रत्येक बांधकाम मजबूत आहे.
रामेश्वर मंदिराच्या आवारामधूनच पाठच्या साईडने आपल्याला कालिका मंदिरमध्ये जायला गेट आहे. रामेश्वराचं दर्शन घेऊनच आपण कालिकेच्या मंदिरामध्ये जातो.
हा ताई,
हे जे बांधकाम आहे रामेश्वर मंदिराचं, ते बांधकाम करताना चुना आणि गुळ याचा वापर करून ते बांधकाम केलंय, तेव्हा ते एवढं भक्कम बांधकाम आहे. कारण आत्ताचे बांधकाम बघितलं तर ते खूप कमकुवत असतं, पण हे पूर्वीच्या काळातलं बांधकाम आपण बघतोय, ह्या कुठेही दगडांना अशी भेग वगैरे गेलेली नाही.
ॲब्सोल्युटली.
आपल्याला क्रांतीसोबत असल्याचा खूप मोठा फायदा आहे. मंदिराच्या बारीक सारीक गोष्टी आपल्याला समजत आहेत. रामेश्वर मंदिराला लागूनच हे मंदिर असल्यामुळे तोच नजारा इकडून सुद्धा दिसतो आहे. मंडळी, प्रत्येक वेळी तोंडात येतं आहे नादखुळा. हे गावकरी किती भाग्यवान आहेत ना, हे असं सुंदर ठिकाण त्यांच्या इतकं जवळ आहे. खरंच मंदिरामध्ये प्रवेश करताना कालिका मातेच्या भक्तिमय वाईब्स मिळत होत्या. खरंच खूप प्रसन्न वाटत होतं.
नेमकं सोमवारी आम्ही रामेश्वराच्या दर्शनाला आलो होतो, ही पण एक मोठी गोष्ट होती. कालिका मातेचं दर्शन घेऊन मनाला एक वेगळीच शांती भेटली. देवीचं रूप अतिशय सुंदर आहे, प्रसन्न मुद्रा आहे.
या मंदिरामध्ये एक छोटा सभामंडप आहे आणि कालिका मातेची पथ्ये असलेली पालखी आहे. ही देवी गोव्यातून येथे आली असावी असा ग्रामस्थांचा समज आहे. या मंदिराचा मुख्य उत्सव म्हणजे शरद ऋतूतील नवरात्री आणि इतर लोकप्रिय धार्मिक सण येथे वर्षभर मोठ्या भक्तिभावाने साजरे होतात.
दादा, या मंदिरामध्ये तुम्ही नेहमी येता?
हा, रोजच म्हटलं तरी चालेल.
रोज येता, घरापासून जवळ असल्या?
हो, एकदम जवळ आहे.
बरोबर. रामेश्वर बद्दल काय सांगाल?
हा रामेश्वरसुद्धा <clears throat> फार स्वयंभू देवस्थान आहे. कोणा एका ग्रामस्थाची गंगा आहे ती आपलं पारा त्या निगडीची झाग म्हणून होती त्यात सोडायची. नंतर मग ग्रामस्थांना हे पडल्याच्यानंतर त्यांनी शोध घेतला की तिथे ती शिवलिंगाची पिंडी.
शिवलिंग दिसलं आणि मग ती व्यवस्थित स्थापना आणि स्वयंभू आहे ते.
हो, व्यवस्थित स्थापना झालेली आहे. स्वयंभू आहे.
आणि मी असं ऐकून आहे की इथलं सगळं एकदम कडक तिथे सोवळं पाळलं जातं.
एक जात भंडारी समाज आहे.
हो ना?
हा, आणि इथे श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी नामसप्ताह बसतो.
सप्ताह असतो.
त्यावेळी मांस मच्छर वगैरे संपूर्ण म्हणजे संपूर्ण सगळं बंद असतं आणि एकदम शांतता गावात असते.
पूर अगदी. आणि देवस्थान कडक आहे.
कडक आहे, त्यात काय वादच नाही.
अगदी अगदी. Thank you दादा.
हां हां, आभार आहे.
या मंदिरातून बाहेर पडताना समोरच आपल्याला रामेश्वराचं मंदिर दिसतंच. क्रांती, या मंदिराबद्दल काय सांगशील?
आपलं हे कालिकेचं मंदिरही पूर्वी रामेश्वराच्या मंदिराप्रमाणेच नळ्याचंच होतं, पण काही कालांतराने देवीला कौल लावला की नवीन मंदिर बांधायचं का, तर मातीचं मंदिर होतं आणि देवीने कौल दिला ते नवीन मंदिर बांधण्यासाठी. आणि त्या कौल दिल्यानंतरच मग हे आपलं नवीन कालिकेचं मंदिर बांधण्यात आलं. ही जी कालिका मातेची मूर्ती आहे ही पूर्वी आतमध्ये होती आणि नंतर ती आतमध्ये नवीन मूर्तीची स्थापना केल्यानंतर ही बाहेर आणून ठेवलेली.
अच्छा. मंडळी, कालिका मातेच्या मंदिराच्या पाठच्या साईडने ही कालिका मातेची मूर्ती ज्यावर बसून आली होती त्याचं मंदिर तिथे उभारण्यात आलं आहे, जेणेकरून लोकांच्या स्मृतीमध्ये कायम या सगळ्या गोष्टी, या आठवणी राहायला पाहिजेत, यासाठी त्याचं जतन करण्यात आलं आहे. क्रांती, याबद्दल काय सांगशील?
आपली जी कालिका माता गोव्यातून आली ती ह्या दगडावर बसून आली. ह्याला कांजलं असं म्हणतात, ज्याचा आकार पिंडीसारखा आहे. त्या कांजल्यावर बसून देवी आपल्या किनाऱ्यापर्यंत आली. गोवा टू काळबादेवी हा जो देवीचा प्रवास आहे तो ह्या दगडावरून, ज्याला कांजलं म्हणतात, त्या कांजल्यावरून झालेला आहे.
क्रांती, ही जी झाडं दिसतात आहेत याबद्दल काय सांगतेस?
ही खारफुटी वनं आहेत, तर जेणेकरून खाडीचं पाणी गावात शिरू नये, याला तिवर म्हणतात स्पेसिफिक. ही खूप अशी गर्द झाडी होती, पण ती हळूहळू पाण्याने धूप होऊन काही वाहून गेली, लोकांनी तोडली. पण याचा दृष्टिकोन असा आहे की खाडीचं पाणी घरापर्यंत जाऊ नये म्हणून ही पाण्याचं संरक्षण करतात घराचं पाण्यापासून.
ग्रेट. आणि ही निसर्गाचीच रचना आहे.
निसर्गाची देणगी आहे.
खूप छान. मंडळी, त्या कांजल्याचं सुव्यवस्थापन व्हावं निव्वळ यासाठी हे मंदिर बांधलेलं आहे. इथून सुद्धा हा समोरील खाडीचा नजारा अतिशय सुंदर दिसतो आहे. तुम्हाला सांगू का, हा सर्व नजारा माझ्या मनमंदिरामध्ये इतका मी साठवून घेत आहे की पुढील कित्येक दिवस माझे अतिशय चांगले जाणार आहे. म्हणजे इथे या मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्हाला भान हरपून फक्त समोरचं निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्यायचा, आस्वाद घ्यायचा. इतकं सारं सुंदर आहे, खूप छान.
मंडळी, आपलं कोकण जगात भारी. कित्येक लोक कोकणामध्ये फिरायला येतात ते उगाच नाही, बरोबर? आपण कोकणवासियांना या आपल्या कोकणाचा अतिशय गर्व आणि अभिमान आहे. ही भली मोठी टाकी मंदिरामधील उत्सवाला खूप उपयोगी येते. उत्सवाला खूप गर्दी असते. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारची सुरुवात रामेश्वर सप्ताहाने होते, म्हणजे एक आठवडा प्रवचन आणि भक्ती पद्धती. रामेश्वरासाठी सतत नामस्मरण आणि भजन केले जाते. या रामेश्वर सप्ताहाची समाप्ती श्री रामेश्वर पालखी सोहळ्याने होते. सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन त्रिपुरी पौर्णिमा, महाशिवरात्री व इतर सण अत्यंत भक्तिभावाने साजरे करतात. आज दीपक दादा आणि त्यांची लेक क्रांती हे गावातील स्थानिक असल्यामुळे मला अगदी उत्तम माहिती मिळाली. त्यांचे आभार मानले. मंडळी, तुम्हा सर्वांना सुद्धा आवडलं ना हे ठिकाण? रत्नागिरीपासून 7 मैल अंतरावर काळबादेवी नावाचं हे सुंदर निसर्गरम्य किनारपट्टीचं ठिकाण आहे. रत्नागिरीपासून सुरुवात करून साखरतर पुलावरून आपल्याला या गावात जाता येतं. पूर्वी या गावाला पुसाळे म्हणत असत, पण कालिकादेवी मंदिरामुळे हे नाव काळबादेवी असे पडले. काळेश्वरी आणि रामेश्वर ही दोन तीर्थक्षेत्र आहेत ज्यांची पूजा अनेक भाविक करतात. रत्नागिरीहून आरेवारेकडे जाताना तांबडी खाडीवरील साखरतर पूल ओलांडताना डाव्या हाताला श्री रामेश्वराचे फरशीचे छत आणि श्री काळबादेवीचं दुधाळ पांढरे मंदिराचे शिखर दिसतं. मंडळी, निसर्गाचं वरदान लाभलेलं हे ठिकाण अतिशय सुंदर आहे. तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या. रामेश्वर आणि Kalika Devi यांचं दर्शन घेऊन या मंदिराच्या आवारामध्ये निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घ्या. हे ठिकाण म्हणजे निसर्गाचा आशीर्वाद आहे. Thank you, thank you so much.